मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपण अनेक काम करत असतो आणि आपले जे ध्येय आहे त्यात आपण स्वतःला झोकूनसुद्धा देत असतो. पण बरेचदा असं होते की जे आपण काम करतो आहे तर त्यात निराशा येते. आपण मनपूर्वक काम करू शकत नाही किंवा पूर्णतः शक्तीसुद्धा त्यात लावू शकत नाही. म्हणजे पूर्ण डिवोशन आपण ज्याला म्हणतो मनाने आणि शरीराने, तर ते कुठेतरी कमी पडते. म्हणजेच याला आपण निश्चितपणे असं म्हणू शकतो की आपल्या कामावर आपण प्रेम करत नाही. आणि आपल्याला यातून असं दिसते की जेव्हाही आपल्याला असं वाटत नाही की हे काम खूप चांगलं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने मी करू शकतो आणि मी यात खूप चांगल्या पद्धतीने यशस्वी होऊ शकतो, असा विचार जोपर्यंत माझ्या मनात येत नाही तोपर्यंत ते काम चांगलंच होऊ शकत नाही. म्हणजे मी एखादी वस्तू घ्यायला बाजारात जात आहे तर बाजारात जात असताना हे काम माझ्याकडून खूप चांगल्या पद्धतीने होईल आणि ती वस्तू माझ्याकडून खूप चांगल्या पद्धतीने घेतल्या जाईल. जेव्हाही अशा परिस्थितीपासून जो काही परिणाम येणार आहे त्या परिणामाला समोर जाण्यासाठी मी जर खूप चांगल्या पद्धतीने तयार असेल तर नक्कीच मी खचून जाणार नाही आणि खचून जाणार नाही तर मार्ग काढण्यासाठी मी प्रयत्नरत राहील. मित्रांनो, असे तयारीत आपण असले पाहिजे. जेव्हाही आपण समस्येला तयार राहू तर नक्कीच आपल्यावर कोणतेही संकट जे आहे तर ते हावी होणार नाही. मित्रांनो, अशाच पद्धतीने ताणतणावाला, समस्येला समोर जाणे आपण शिकलो पाहिजे. नक्कीच आपण यातून खूप चांगल्या पद्धतीने समस्येला समोर जाऊ व आनंदाने जीवन जगू शकू. मित्रांनो, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.